काय असते आई? आई आई पावसाच्या धारा, थंडगार वारा, मायेचा उभार असते दादा. आई आईच असते, नसते सांभाळणारी दाई. दादा, आई आईच असते, नसते सांभाळणारी दाई. अरे असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. अरे समुद्राची शाई, पर्वताची लेखणी, आकाशाचा कागद, साक्षात सरस्वती माता जरी बसवली ना तरी आईचे उपकार लिहिता येणार नाही. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अरे डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई तुम्हाला कधी दिसणार नाही, नाही दिसणार हो. एक मुलगा असतो, त्याची आई वारलेली असते, त्या मुलाचा वाढदिवस असतो. तो मुलगा आपल्या वडिलांकडे पळत पळत जातो आणि सांगतो, बाबा, ओ बाबा, सांगा ना माझी आई कुठे आहे? बाबांचं काळीज धसधस करायला लागतं, बाप रडायला लागतं, डोळ्यातून अश्रू येतात. अरे कधी नाही बाळाने आईला विचारावं लागतं. बाळ रडायला लागला, बापही रडायला लागला. बाबा, बाबा सांगा ना माझी आई कुठे आहे? बाबा सांगा ना माझी आई कुठे आहे? कसं समजावू बाळा तुला, कसं सांगू बाळा? नाही बाबा, सांगा ना माझी आई कुठे आहे? सांगा ना बाबा माझी आई कुठे आहे? बापाने नाईलाजाने आकाशाकडे बोट दाखवलं आणि त्या लहानशा बाळाला सांगितलं, बाळा ती बघ तुझ्या आई देवा घरी गेले रे, देवा घरी गेले रे, देवा घरी गेले, देवा घरी गेले. ते लहानस बाळ रडत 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 गच्चीवरती गेला आणि आकाशाकडे बघत राहिला. त्याला कोणीतरी सांगितलं होतं देव आकाशात राहतोय, त्याला कोणीतरी म्हटलं होतं देव आकाशात राहतोय, म्हणून तो बाळ आकाशाकडे बघत होता, रडत होता. त्याला वाटलं कधी माझी आई येईल आणि कधी या बाळाच्या मुखात एक अमृताचा घास घालील. ते बाळ म्हणते, आई एकदाच ये ग, एकदाच ये, आणि या बाळाच्या मुखात अमृताचा घास घाल ग, रडणार नाही, रागवणार नाही, एकदाच ये ग आई, एकदाच ये. पण त्या लहानशा बाळाला कोण सांगणार? त्या लहानशा बाळाला कोण समजवणार? देवा घरी गेलेली आई कधीच परत येत नाही रे, कधीच परत येत नाही. म्हणून ते लहानस बाळ आकाशाकडे बघत होता. इतक्यात त्याला आकाशात उडणारा पतंग दिसला. माय बापाचा पतंग. त्या बाळाला वाटलं हा पतंग आकाशात उंच उंच उडतोय ना, हा पतंग नक्की आकाशात जाईल, देवा घरी जाईल आणि आपल्या आईला निरोप सांगेल. म्हणून ते लहानस बाळ त्या पतंगाला काय सांगतय? पतंगा रे पतंगा, थोडासा तू थांब ना, आई माझी देवा घरी, निरोप तिला सांगना, उद्या माझा वाढदिवस, साजरा कोण करे मुखी अमृताचा घास, सांग ना कोण भर. त्या बाळाला वाटलं, त्या बाळाला वाटलं आईने एकदाच यावं, एकदाच यावं आणि या बाळाच्या मुखात एक अमृताचा घास घालला. ए आई, ए आई, अग एकदाच ये ग, एकदाच ये. आणि या बाळाच्या मुखात एक अमृताचा घास घाल ग, रडणार नाही, रागवणार नाही ग आई, फक्त एकदाच ये. पण त्या लहानशा बाळाला कोण समजवणार, कोण सांगणार? देवा घरी गेलेली आई कधीच परत येत नाही रे, कधीच परत येत नाही, परत येत नाही. म्हणून ते लहानस बाळ आपल्या आईला काय सांगतय? कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, वागविल तुझ्या या बाळाला, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. मी नाही, मी नाही, मी नाही ग, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला.